हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या youtube चॅनलवर. तर माझं टायटल आणि थंबनेल पाहून तुम्हाला थोडाफार अंदाज आला असेल की आजच्या व्हिडिओमध्ये मी काय सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्ट समजेल की मला या व्हिडिओमध्ये काय सांगायचं आहे. तर जे नवीन यूट्यूबर्स आहेत किंवा ज्यांचं youtube channel open करून जवळजवळ 2-3 वर्ष झालेली आहेत आणि म्हणजे आधी काही ॲक्टिव्ह नव्हते, बट आत्ता त्यांनी जर काही व्हिडिओ टाकत असतील तर तो चॅनल ग्रो होईल का, होतो का, हे बऱ्याच वेळा डोक्यात प्रश्न येतात. कारण झालं असं की मी पण एक 2-3 आठवड्यापूर्वी ही गोष्ट बऱ्याच वेळा यूट्यूबवर बघितली. असा कंटेंट मी सारखा बघत होते की जर 2-3 वर्ष चॅनल तुमचा जुना असेल ना तर तो मॉनिटाईज होत नाही किंवा ग्रो होत नाही, असं बऱ्याच गोष्टी त्या कंटेंटमध्ये होत्या. मग मी म्हटलं कसं एकदा चेक करावं, कारण माझं पण youtube चॅनल जवळजवळ 3 वर्षाखालचंच आहे, म्हणजे 3 वर्ष आधी ओपन केलं होतं. बट लहान मूल असल्यामुळे मी जास्त तिथं फोकस करू शकले नाही, जास्त माझं अटेन्शन माझ्या बाळाकडेच होतं, त्यामुळे मला प्रॉपर जे काही आहे ते यूट्यूबकडे फोकस करता येत नव्हतं. मी त्यानंतर मग ठरवलं की आता वेळ आहे, व्यवस्थित सगळं मॅनेज होतंय, तो पण आता 2.5 वर्षाचा झालेला आहे आणि तो छान आपलं आपलं सगळं करतो. मग एक होतं की मला आता वेळ मिळतोय तर मी यूट्यूबकडे व्यवस्थित लक्ष द्यावं. मग त्यामुळे मी सगळ्या गोष्टी मॅनेज करून ठरवल्या आणि बघितलं तर आता हे असे व्हिडिओज समोर यायला लागल्यावर प्रश्न पडला की आता जर असं होत असेल तर मग काय करायचं, नवीन चॅनल ओपन करायचा का, मग परत तिथनं A to Z परत ती सगळी सुरुवात करायची का. कारण एक एक सबस्क्रायबरसुद्धा खूप इम्पॉर्टंट असतो आपल्यासाठी. जेव्हा चॅनल जोपर्यंत मॉनिटाईज होत नाही ना तोपर्यंत आपल्याला असंच वाटत असतं की एक एक गोष्ट आपल्यासाठी खरंच खूप म्हणजे महत्त्वाची असते. एक एक टप्पा आपण जसं जसं गाठतो ना तेव्हा आपल्याला एक रिलीफ मिळतं. आता माझ्या बाबतीत पण तसंच आहे की मी एक टप्पा तरी गाठला, आता दुसरा टप्पा गाठण्यासाठी अगदी कमी हे राहिलं आणि माझ्या यूट्यूबला स्क्रोल करताना मला हे असे व्हिडिओज दिसायला लागले की चॅनल जुनं असेल तर मॉनिटाईज होत नाही किंवा ग्रो होत नाही वगैरे. तर असं काही नाही आहे. तुम्ही जर तुमच्या youtube चॅनलवर प्रॉपर एक कन्सिस्टन्सी मेंटेन केली ना तर तुम्ही नक्की ग्रो करू शकता. माझ्या बाबतीत असं आहे की माझी कन्सिस्टन्सी थोडीफार पुढे मागे होते, कारण व्हिडिओज तेवढे होत नाहीत, बऱ्याच गोष्टी असतात डोक्यात, बऱ्याच म्हणजे लहान आहे अजून, अद्वैत 2.5 वर्षाचा असला तरी तो त्याच्या गोष्टीमध्ये असतो, त्यामुळे त्याच्याकडे पण लक्ष देणं गरजेचं असतं, कारण तो फार खेळकर आहे. मग आई आहे त्यामुळे मुलाकडे तेवढं लक्ष देणं गरजेचं आहे, घरात कोणी नाही आहे त्यामुळे प्रॉपर त्याला अटेन्शन देणं पण गरजेचं आहे. त्यामुळे मी थोडंफार बॅकफूट होतंच कधी ना कधी माझं. मग ठरवते दरवेळी की असं नाही, आता मला जायचंच आहे पुढे, कारण एकच माझ्याकडे आता एकच चान्स आहे हा यूट्यूबचा की जर मला काहीतरी करायचं आहे ना तर आत्ता माझ्याकडे फक्त एकच मार्ग आहे, तो म्हणजे youtube. म्हणून मी पूर्ण फोकस आता यूट्यूबवर देणार आहे.
With my baby, with my family and with my all over things. So मला अशा बऱ्याच गोष्टी माझ्या माइंडमध्ये होत्या की आता जर असं असं होत असेल, ग्रो होत नसेल, चॅनल जुनं असेल तर मग काय करायचं? तर काही करायची गरज नाही आहे जास्त, तुम्हाला फक्त कन्सिस्टन्सी मेंटेन करा. जे काही तुम्ही व्हिडिओज असतील ते दिवसाला ॲटलिस्ट एक ते दोन व्हिडिओ तुमचे गेलेच पाहिजेत. म्हणजे दोन shorts आणि एखादा मोठा व्हिडिओ आठवड्यामध्ये ॲटलिस्ट 3 ते 4 व्हिडिओ तरी तुम्ही कंटिन्यू टाका, म्हणजे तुमचं चॅनल नक्की ग्रो होईल, चांगले व्ह्यूज नक्की भेटतील. आणि कसं आहे की आपण असा विचार केला ना, म्हणजे एखादी निगेटिव्ह गोष्ट आपण जर जास्त घेऊन बसलो ना, तर आपण माइंडसेटमध्ये आपल्या तेच होतं की आपण नाही आता काही हे होत नाही आहे, कदाचित आपल्याला इथंच थांबायला लागेल. कारण एक्झॅक्ट मी पण अशीच आहे, म्हणजे जेव्हा जेव्हा मी म्हणते की आता मी पर्टिक्युलर स्टेपला पोहोचली आणि अशा काहीतरी गोष्टी घडतात की मी ऑटोमॅटिक बॅकफूट मला यायला लागते किंवा मी येते. का तर माइंड आपला जो असतो कॉन्शियस असतो एवढा ह्या सगळ्या गोष्टींसाठी की एखादी गोष्ट निगेटिव्ह जर माइंडमध्ये भरली ना तर तीच सतत आपल्याला लक्षात राहते. सो पॉझिटिव्ह राहण्यासाठी बऱ्याच पेशन्स लागतात आपल्यामध्ये आणि ते पेशन्स लेवल जेव्हा आपली क्रॉस होते ना तेव्हा आपल्याला वाटतं की नाही आत्ता काही होत नाही आहे बाबा. म्हणून असं नाही करायचं आपल्याला, आपल्याला जो काही आहे तो पेशन्स ठेवायचा आहे, एक पॉझिटिव्हिटी मेंटेन करायची, एक youtube आला आपल्या जी काही व्हिडिओजची कन्सिस्टन्सी आहे ती मेंटेन करायची आहे. तुमचं चॅनल नक्की ग्रो करणार. जर आत्ता मला हे सांगायचं एवढंच उद्देश आहे की जर तुम्ही नवीन यूट्यूबर आहात, म्हणजे आत्ता तुम्ही चॅनल ओपन केला आहे किंवा तुमचं चॅनल ओपन करून बरे दोन ते 3 वर्ष झाली असतील, अगदी 4 वर्ष झाली असतील, तरी काही घाबरायचं कारण नाही. तुम्ही एक प्रॉपर म्हणजे कन्सिस्टन्सी ठेवा, एक प्रॉपर टाईम ठेवा तुमचे व्हिडिओज अपलोड करण्यासाठी. ऑब्व्हियस आहे की तुमचं चॅनल नक्की ग्रो होईल. मी पण आशा करते की माझं चॅनल पण लवकरात लवकर मॉनिटाईज होईल. आता अगदी थोडासा टप्पा शिल्लक राहिलेला आहे, तर प्लीज तुम्ही पण मला सपोर्ट करा. आणि तुम्हाला माझा हा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद.